हॅलो नमस्कार, Mi Amruta आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे आणि काय करायचं नाही आहे. ही जी 10 कामं मी तुम्हाला सांगते ती अजिबात या दिवशी अजिबात करायची नाही आहेत. मकर संक्रांतीच्या दिवशी खास करून महिलांनी हे नियम पाळायचे आहेत. आज मी तुम्हाला अशा गोष्टींबद्दल सांगणार आहे की ज्या मकर संक्रांतीच्या दिवशी कटाक्षाने टाळल्या पाहिजेत. कारण संक्रांती जरी अशुभ नसली तरी संक्रांतीच्या दिवशी काहीतरी करण्याचा आपले पूर्वज आपल्याला नेहमी सल्ला देत असतात. महिला असो की पुरुष, तुम्ही या नियमांचं पालन करा म्हणजे तुमचं आरोग्य चांगलं राहील आणि तुम्हाला पुण्यप्राप्ती होऊन तुमच्यावर भगवान सूर्यदेवाची कृपा ही सदैव राहील. तर आता संक्रांतीचा सण हा नेहमी 3 दिवस आपण साजरा करतो. या बाबतीतले बरेचसे व्हिडिओ मी पोस्ट केलेले आहेत. तर 3 दिवसांमध्ये संक्रांतीच्या सणामध्ये पहिला जो दिवस असतो म्हणजे संक्रांतीच्या आदल्या दिवशी तो भोगी असतो, दुसऱ्या दिवशी संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांत. या दिवशी आपण ज्या पहिला दिवस असतो संक्रांतीचा तेव्हा आपण भोगी दिवशी बाजरीची भाकरी आणि आपली भोगीची भाजी हे खातो. त्यामुळं आपल्याला येणारा उन्हाळा बाधत नाही असं म्हणतात. काही ठिकाणी या भोगीच्या दिवशी खिचडीचा सुद्धा नैवेद्य, डाळ तांदळाच्या खिचडीचा सुद्धा नैवेद्य हा सूर्यदेवतेला दाखवला जातो. इतर अनेक प्रकारचे पदार्थ केले जातात आणि नंतर त्या दिवशी हे सगळे पदार्थ तयार करून देवाला नैवेद्य दाखवून कुटुंबातील सगळे सदस्य एकत्र बसून, जर का घरामध्ये नवविवाहित वधू असेल तर त्या सगळ्यांसोबत बसून जेवणाचा आनंद घेतात. याशिवाय संक्रांतीच्या सणासाठी आपण आवर्जून तिळगुळाच्या पोळ्या, तिळगुळाचे लाडू, तिळगुळाची वडी हे सगळं करतो. आणि जर का संक्रांतीच्या दिवशी आपल्या घरामध्ये कुणाचं नवीन लग्न झालेलं असेल त्या वर्षामध्ये तर त्या वधूला आपण हलव्याचे दागिने घालतो. सुवासिनी एकत्र येऊन हळदी कुंकू करतात आणि एकमेकींना वाण देतात. हे खूप म्हणजे सौभाग्यासाठी आपल्या सर्व महिला आपलं सौभाग्य अखंड राहण्यासाठी हे संक्रांतीचं वाण हे लुटत असतात. काही ठिकाणी या दिवशी साखर पूजनसुद्धा केलं जातं. आणि संक्रांतीचा तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा दिवस म्हणजे किंक्रांत असतो. माता लक्ष्मीनं म्हणजे माता संक्रांती ज्या रूपात आली, लक्ष्मी माता संक्रांतीच्या रूपात येऊन किंक्रासुराचा वध त्या दिवशी केला, त्यामुळं किंक्रांतसुद्धा या सणाचा एक भाग आहे. असं म्हणतात की किंक्रांतीला घरामध्ये अजिबात किरकिर करू नये, घरात भांडणं करू नये.
किंवा कुठलंही शुभ काम किंवा मोठी खरेदी, उद्योगधंद्याची सुरुवात या किंक्रांतीच्या दिवशी करू नये. किंक्रांतीच्या दिवशी जितकं शक्य असेल तितकी शांतता आपल्याला घरामध्ये पाळायची आहे. कारण असं म्हणतात की किंक्रांतीला जर का घरामध्ये किरकिर, भांडणं, तंटे झाले तर वर्षभर तसंच ते वातावरण आपल्या घरामध्ये राहतं. म्हणून किंक्रांतीला आवर्जून शांतता राहण्याचा तुम्ही प्रयत्न करा. तर संक्रांतीच्या दिवशी स्नान आणि दानाला सुद्धा खूप महत्त्व आहे. या दिवशी जर का तुम्ही पवित्र नद्यांमध्ये स्नान केलं तर तुमच्या सगळ्या पापांपासून मुक्ती मिळते आणि मोक्ष प्राप्त होतो असं म्हटलं जातं. या सगळ्या दानाबरोबर जीवनात सुख, शांती आणि समृद्धी तुमच्याकडे येते आणि तुम्हाला पुण्य मिळतं. लक्ष्मीची अखंड कृपा तुमच्यावर होते. त्याच पद्धतीनं सूर्यदेवतेची सुद्धा कृपा होते. त्यामुळं तुम्हाला जीवनात यश, कीर्ती, मान सन्मान मिळतो. तर संक्रांत अशा प्रकारे आपण साजरी करतो. पण संक्रांतीत काही गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत. तर त्या काय? तर संक्रांतीमध्ये दात घासत नाहीत. संक्रांतीच्या दिवशी दात घासणं हे टाळलं जातं असं पंचांगामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. उद्धटपणे बोलणं हे टाळावं. काही ठिकाणी असं सुद्धा सांगितलं जातं की संक्रांतीच्या दिवशी गवत काढू नये, नोकरांची कामं या दिवशी करून घेऊ नये असं म्हणतात. आता हे सगळे नियम आपल्याला पाळणं शक्य नाही, पण दात घासणं वगैरे नाही तरी चालेल. पण या दिवशी कोणालाही उद्धट बोलून त्यांचा अपमान करायचा नाही. या दिवशी कोणत्याही गरीब किंवा असहाय्य व्यक्तीचा तुम्ही अपमान करू नका, नाहीतर तुम्ही पापाचे भागीदार हे बनू शकता. त्याच पद्धतीनं जर का तुम्हाला संक्रांतीच्या दिवशी तुमच्या घरी कोणी गरीब, कृषी, वृद्ध व्यक्ती जर का आला किंवा काही दान मागण्यासाठी तुमच्या दारामध्ये कोणी आलं तर त्याला कधीही रिकाम्या हाताने पाठवू नका, जाऊ देऊ नका. त्याला थोडं दान द्या. तुमच्या ऐपतीनुसार, तुमच्या क्षमतेनुसार तुम्ही त्या व्यक्तीला दान करू शकता. असं केल्यामुळे तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा मिळेल आणि तुमची यश, कीर्ती, सन्मान वाढेल. एखादा भिकारी, साधू किंवा वृद्ध व्यक्ती आल्यास त्यांना तुम्ही खायला काहीतरी द्या की जेणेकरून त्यांचं पोट भरेल आणि ते तुम्हाला जाताना दुवा देऊन जातील. तर या दिवशी तुमच्या दारावर आलेल्या कुठल्याही व्यक्तीला तुम्ही उपाशी पाठवू नका. त्याच पद्धतीनं असं म्हणतात की संक्रांतीच्या दिवशी कांदा लसूण खात नाही. कांदा लसूण हे तामसिक अन्नाचा भाग आहे. त्यामुळं या दिवशी जर का तुम्ही कांदा लसूण खाल्ला तर तुमच्या जीवनावर त्याचा वाईट परिणाम होतो, तुमची आर्थिक स्थिती बिघडू शकते. त्याच पद्धतीनं संक्रांतीच्या दिवशी मांसाहार करायचा आपल्याला नाही आहे. मद्य किंवा मद्यसेवन घरामध्ये तुमची सुखसमृद्धी बिघडवू शकतं. त्यामुळं संक्रांतीच्या दिवशी मांस, मच्छी, मादक पदार्थ, तामसिक पदार्थ, तामसिक अन्न या दिवशी टाळायचे. या दिवशी सात्विक अन्न तुम्ही खा. तीळ, गूळ, मूगडाळ, खिचडी यांचं सेवन करायचे. आणि या दिवशी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे.
मकर संक्रांतीच्या दिवशी गाय किंवा म्हशीचं दूध काढू नये असं म्हटलं जातं. हे करू नये कारण ते अशुभ मानलं जातं. मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्या घरातले झाडं किंवा आपल्या आजूबाजूचे झाड, गवत हे कधीही तोडू नये. गवत तोडण्याची कामं ही संक्रांतीच्या दिवशी हे टाळायचे आहेत. आणि जर का तुमच्या घराजवळ, गावाजवळ जर का पवित्र नद्या असतील तर तिथं जाऊन तुम्ही स्नान अवश्य करा. जर हे शक्य नसेल तर घरी आंघोळ करताना पाण्यामध्ये तुम्ही थोडंसं गंगाजल किंवा गोमूत्र तुम्ही टाकू शकता आणि त्या पाण्यानं तुम्ही स्नान करू शकता. अशी छोटी छोटीशी कामं आहेत की जे टाळले तर तुम्हाला त्याचे चांगले परिणाम हे मिळतील. तुम्ही गरजू आणि गरीब लोकांना दान करा, त्याचं फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. तुमच्या जीवनामध्ये समृद्धी येईल. आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर इतरांबरोबर सुद्धा शेअर करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.